12 ऑगस्ट रोजी पहाटेच्या सुमारास रोह्यातील सानेगाव व यशवंतखार या गावच्या जंगल भागात गोहत्या झाल्याचा प्रकार नागरिकांनी समोर आणला होता. यापूर्वी देखील काही दिवसांपूर्वीच येथे गोहत्या करण्यासाठी येणाऱ्या होंडा सिटी वाहनाला व आरोपीला चोप देऊन पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले होते. परंतु एकाच वेळी या ठिकाणी जवळपास 7 गायी बैलांची कत्तल करण्यात आली होती. यामुळे संपूर्ण रोहा हादरून गेला होता. सर्व स्तरावर याचा निषेध दर्शवण्यात येत होता. रोहा पोलीस स्टेशनच्या माध्यमातून तात्काळ गुन्हा दाखल करून आरोपींचा शोधाकरता विशेष पथक नेमून मोहीम सुरू केली होती. अवघ्या 24 तासांच्या आतच पोलिसांना यामध्ये यश मिळून मुंबई येथील गोवंडी या विभागातून अनिल पटेल या नावाच्या आरोपीला अटक करून तसेच त्या गुन्ह्याचे वाहन काळ्या रंगाची स्कॉर्पिओ देखील ताब्यात घेण्यात आली. यामुळे पोलिसांचे सार्वत्रिक कौतुक होत आहे. विश्व हिंदू परिषदेकडून सुद्धा रोहा पोलिसांचे अभिनंदन करण्यात आले. यावेळी विश्व हिंदू परिषदेचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते.
आपल्या रोहा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक दुःखद घटना घडली होती यशवंतखारमध्ये, का गोधन जातीचे 7 गायी यांच्या हत्या झाली होती, कापण्यात आले होते आणि ही माहिती काल वाऱ्यासारखी पसरली आणि गुन्हा दाखल व्हायच्या आत आणि काही जनतेने येऊन इथे मागणीही केली होती, त्याचं निवेदनही दिलं होतं आणि पोलीस खात्यावर देवीदासजी मुपडे साहेब आणि त्यांची टीम यांनी 24 तासात त्या गुन्ह्याचा छडा लावला आणि आज एक आरोपी अरेस्ट करून त्यांनी रोह्यामध्ये आणलेला आहे. त्याचबरोबर त्या हत्येमध्ये वापरण्यात आलेली गाडी ती सुद्धा जप्त करून ती रोह्यामध्ये आणलेली आहे. अधिकचे त्यांचे सहकारी जे पळालेले आहेत त्यांचा शोध चालू असून त्यांनाही ताब्यात घेण्यात येणार आहे. त्याचबरोबर यातला महत्वाचा विषय म्हणजे असा की जे हत्या केल्यानंतर गुन्हेगार पळून गेले होते आणि पळालेल्या गुन्हेगारांचा शोध घेत तो गुन्हेगार पकडणं हे किचकटीचं जे काम होतं ते 24 तासाच्या आत त्यांनी पार पडलं आणि आज गुन्हा दाखल होऊन एक आरोपी पकडलाय. त्यामुळे आम्ही सर्व गोरक्षक हिंदू आज त्या साहेबांचं अभिनंदन, त्यांच्या टीमचं अभिनंदन करण्याकरता इथे एकत्र आलो. धन्यवाद.